प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये श्रीकृष्ण जय जयराम रेवडकर याचा सत्कार या ठिकाणी कासुर्डी यात्रा कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय जयजयराम गायकवाड रेवडकर या जयजयराम रेवडकर ही ज्यांनी ज्यांनी आपल्या औषध फवारणी करून या दोन्ही मुलांचे शिक्षण करून आज दोन्ही मुलं चांगल्या प्रगतीपथावरती आहे.
ते बोलव, वडिलांनाही बोलव. व्यवसाय फायबर फायबर
फायबर करून या रेवडकरच्या पुढं हे या आई आई या दोघाही आई वडील आलेले आहेत. हे तिथं
थांबा, मुलगा कुठे आहे? ये पुढे ये बाळा.
आई पुढे आई या रेवडकर बाई या. आले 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 आणि
हा
आले आले मुंबई मंत्रालयात.
आपल्या गावामध्ये रोजगाराच्या निमित्ताने या ठिकाणी हे रेवडकर कुटुंब आलं होतं. या कुटुंबाने खऱ्या अर्थानं आपल्या कामावर कष्ट करून रेवडकर पावड्याने फायबरचा व्यवसाय केला, चांगल्या प्रकारचे या ठिकाणी काम केलं. या जयहिंद विद्यालयामध्ये असेल, कासुर्डी जिल्हा परिषद शाळेमध्ये असेल, या ठिकाणी आपल्या मुलांना आपल्या पद्धतीचे आपल्या ऐपतीप्रमाणे शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं त्या मुलांनी आईबापाच्या कष्टाचं आज या ठिकाणी चीज केलं. तसंच पाहिलं तर आज महाराष्ट्र राज्य महसूल विभागामध्ये I P S अधिकारी म्हणून त्याची या ठिकाणी नेमणूक झालेली. या गाव गावामध्ये तो लहानाचा मोठा झाला, शिकला, म्हणून गावच्या वतीने आज या ठिकाणी यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्या वती आणि गावच्या वतीने या ठिकाणी त्याला पाच हजार रुपये आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी त्याच्या माता पित्या सकट या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
पुढे काय
भाऊ या पुढं
तुम्ही असं येते का? असं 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 उभं राहा, नुसता हात लावा, नुसता हात लावा, थांबायचं घ्या पोटे सगळे.
या, हात लावा बाळा, तू उभा राहा.
बोला ना माता.
भले.
काका
अरे अरे ही मुलगी महाराष्ट्र चॅम्पियन झालेली आहे. येडगाव क्षेत्राची मुलगी आहे. या तुम्हाला या दाताने गेला या इकडे पोपटराव, ही मुलगी महाराष्ट्र चॅम्पियन झालेली आहे. आपल्या घरात पहिल्यांदा किती झाली आहे.
असू द्या.
अहो पोपटराव असं नाही बाहेर, पोपटराव असं होत नाही.
महिला महिला पैलवानांचा सन्मान केला जात आहे.
मामाचे मामाचे हजार रुपये घ्या ना. असे एकूण चार हजार शंभर रुपये देण्यात येत आहे. त्या मामाचाही मान घ्या.
चार हजार शंभर रुपये महिला पैलवानाला चार हजार शंभर रुपयाचे इनाम देऊन कासुर्डी ग्रामस्थांनी सन्मानित केले आहे.
काका एक नारळ द्यायला राजू बोरकर.
पैलवान नाव काय? सृष्टी यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्या हस्ते त्यांना चार हजार शंभर रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. सोपान काका गायकवाड यात्रा कमिटीचे अध्यक्ष.
यांच्याकडून हजार रुपये.
ऐका,
ए, पोपट, पोपट, तुला जबरदस्त सांगितलंय, पोपट.
चांदीची गदा आणि एक लाख एक हजार रुपयाची शेवटची कुस्ती झालेली आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोपान काका गायकवाड आणि प्रगतशील बागायतदार दादासाहेब पाटील आणि माजी बाळासाहेब टेकवडे, पैलवान वाल्मिक आखाडे या सर्वांच्या आणि तातेमामा बोंडवे या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मानाची गदा, प्रदीप कोडीतकर पैलवान या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मानाची गदा आणि एक लाख रुपयाचं बक्षीस. या दोन्ही पैलवान, एक महाराष्ट्र केसरी आणि दुसरा उत्तर प्रदेश केसरी.
नाव पुकारता
ऐका ना, या कुस्तीवरती गावचे पंचवीस हजार रुपये.
या कुस्तीवर गावचे पंचवीस हजार रुपये.
अध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांच्या कुस्तीवरती पाच हजार रुपये.
अध्यक्ष सोपान गायकवाड यांचे पाच हजार रुपये.
एखादे सरपंच यांच्या या कुस्तीवरती पाच हजार रुपये.
ऐका, या चालू कुस्तीवर पैलवान अशोक आबा कुशलता टेकावडे यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब टेकावडे यांच्याकडून पाच हजार रुपये.
अस्तर
अकरा हजार रुपये.
अस्तर नाईक मोठे यांच्याकडून पाच हजार रुपये.
अष्टविनायक गोंधळबंधू यांच्याकडून पाच हजार रुपये. आशिष आखाडे पाच हजार रुपये. पैसे गोळा करा.
बाळासाहेब चावंडकर यांच्या या कुस्ती पाच हजार रुपये.
बाळासाहेब चौंडकर यांचे पाच हजार रुपये. पैसे गोळा करा फक्त आधी. दोन मिनिटात आता
ऐका ऐका ऐका, अध्यक्ष काकासाहेब गायकवाड,
पैलवान पैलवान मध्ये घ्या,
तुकाराम मोंडे यांचे पाच हजार रुपये.
अध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांचे अकरा हजार रुपये.
पैलवानांना मध्ये घ्या, पैलवानांना मध्ये घ्या,
अध्यक्ष सोपान काका गायकवाड यांचे अकरा हजार रुपये.
पैलवानांना मध्ये घ्या.
एक मिनिटात जाऊ, पैसे हातात गोळा करू द्या आधी.
हा, पैसे द्या, पैसे द्या.
दोन मिनिटं शिवले इकडे तुम्ही थांबा थांबा.
शेवटची कुस्ती आहे, शेवटची
त्यासाठी गुलाबी टोबा स्मरणार्थ आशिष गुलाब आखेडे यांच्याकडून पाच हजार रुपये. जनार्दन सोनवणे जनार्दन सोनवणे यांचे पाचशे रुपये. सोपान काका गायकवाड यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांचे अकरा हजार रुपये. अष्टविनायक ग्रुप मोठे बंधू यांच्याकडून किती? पाच हजार रुपये. शेवटची शेवटची विठ्ठल अण्णाजी आखाडे यांचे पाच हजार रुपये.
शेवटची कुस्ती.
मुंबई पोलीस बाबासाहेब शेळके यांचे एक हजार रुपये.
ए, हो, पैसे करायला गोळा करायला आकडा सांगा.
बाबासाहेब बाबासाहेब चौधरी यांचे चालू पाच हजार रुपये. रावसाहेब ठोंबरे यांचे एक हजार रुपये. बोला. बंडोपंत नारायण गायकवाड यांचे पाच हजार रुपये. बंडोपंत नारायण गायकवाड यांचे पाच हजार रुपये.
ऐका ना, वाल्मिक पैलवान यांच्या या कुस्तीवरती पाच हजार रुपये.
हा, पैलवान वाल्मिक आखाडे यांचे चालू कुस्तीवर पाच हजार रुपये.
पैसे गोळा करा.
पोपट निवृत्ती गायकवाड यांच्या चालू कुस्तीवर पाच हजार रुपये. पाच हजार रुपये घ्या.
कोण राहिले अजून?
शेवटच्या कुस्तीवर गावकऱ्यांचा इनाम गोळा केला जात आहे.
बापूसाहेब बोडरे यांचे नामदेव आनाजी आखाडे किती? पाच हजार रुपये आणि बापू बोंडले यांचे दोन हजार रुपये. पोपट निवृत्ती गायकवाड यांचे पाच हजार रुपये. साईनाथ ग्रुप खेळेल बंधू यांच्याकडून चालू कुस्तीवर पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. खेळत परिवाराकडून पाच हजार रुपये. पाच पाच द्या, पाच द्या, पाच पाच घ्या. वर वर कोण आहे का? गावातील ग्रामस्थ पैकी कुणाला द्यायचे असेल, गावची यात्रा वर्षातून एकदा ते कुणाला द्यायचे बोला. या कासुर्डी गावचे माजी सरपंच, विद्यमान सदस्य, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष पांडुरंग बाजीराव आखाडे यांच्या चालू कुस्तीवर पाच हजार रुपये. पाच पाच हजार रुपये, अकरा हजार रुपये. पांडुरंग बाजीराव आखाडे यांच्या चालू कुस्तीवर अकरा हजार रुपये. तुम्हाला विनंती आहे, महाराष्ट्र केसरी आणि उत्तर प्रदेश केसरी दंड ठोकला. समीर शेठ, समीर शेठ तुम्ही खाली बसा, ठोकरे खाली बसा. या इकडे, या मागं आता. रोहिदासभाऊ आखाडे, रोहिदासभाऊ काशीनाथ आखाडे यांचे एक हजार रुपये.
शेवटच्या कुस्तीला मानाचा गदा कोण पटकावणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
दंड ऐका, थांबा ना, दोन मिनिट थांबा.
शेवटच्या कुस्तीचा इनाम जाहीर होणार आहे.
एक लाखाला पाच कमी पडते, आपण पाच वाढवू.
या शेवटच्या कुस्तीचा इनाम गावकऱ्यांनी आणि यात्रा कमिटीच्या वतीने शेवटचा इनाम.
ऐका, सोपान काका गायकवाड अध्यक्ष यांचे एक हजार रुपये. पहिले अकरा आणि एक आता एक हजार, बारा हजार. ही कुस्ती पोपटराव गायकवाड यांचे पाचशे रुपये. अजून कोणी थांबा. हा, विठ्ठल आखाडे यांचे एक हजार रुपये. हा, अडीच झाले. ऐका लोक, तुकाराम बोडरे यांचे एक हजार रुपये. दोन मिनिट बाबा, पाच करतो आम्ही. साडेतीन आता दीड दीड झाले. सर्जेराव गायकवाड यांचे पाचशे द्या, द्या पाचशे. अजून एक हजार द्या कुठेतरी. चला. अष्टविनायक ग्रुप बाबासाहेब शेळके मुंबई पुणे पाचशे रुपये.
ऐका
हा, जाऊ दे. एक लाख एक लाख एक लाख रुपये.
एक लाख एक हजार आहे ना
एक एक लाख एक लाख एक लाख एक लाख एक लाख एक हजार करा.
या कुस्तीवर शेवटच्या गावच्या आणि बाहेरचे एक लाख एक हजार रुपये कुस्ती लावण्यासाठी पोपटराव तुम्ही या दोन चार फोटो निघेल.
हा
बाबासाहेब पुढे या, उत्तमराव पुढे या.
राजेश आका
अहो या फोटो काढायचा, या फोटो काढायचा.
राजेंद्र माजी चेअरमन राजाभाऊ आखाडे यांचे
लक्ष्मण आप्पा खेमे, बाजीराव बाजीराव घडे, पांडुरंग बाजीराव घडे, भाऊसाहेब चंद्रू बोंडवे.
राजेंद्र
चला
राजेंद्र किशोर आखाडे यांचे अकराशे आणि तेजेश बाळासाहेब आखाडे यांचे अकराशे.
उत्तमराव सोनवणे यांनी पुढे या. लक्ष्मण खेरडप्पा पाऊस तडवीस पुढे या.
पैलवानांना पुढे घ्या.
शेवटची कुस्ती अध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांची हस्ती लागेल आणि सरपंच बाळासाहेब टेकवडे यांच्या हस्ती शेवटची कुस्ती लागेल.
यात्रा कमिटीचे अध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांच्या हस्ते शेवटची कुस्ती लावण्यात येत आहे.
सगळी खाली व्हा, सगळी खाली व्हा, सगळी खाली व्हा. कुस्ती एक लाखाची कुस्ती आहे आणि या कुस्तीला गायकी अतिशय
नाथ साहेबाचा चांग भले. चला, बराबर सोडण्यात आलेली आहे शेवटची कुस्ती.
चल बाय,
जावजीवाच्या वाडीचे पैलवान कुड प्रदीप प्रदीप कुडीतकर,
शेवटची कुस्ती एक लाख एक हजार गदा, चांदीची गदा आणि एक लाख एक हजार रुपयाची शेवटची कुस्ती झालेली आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोपान काका गायकवाड आणि प्रगतशील बागायतदार दादासाहेब पाटील आणि माजी साहेब बाळासाहेब टेकवडे, पहिलवान वाल्मिकी आखाडे या सर्वांच्या आणि तातेमामा बोंडवे या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मानाची गदा, प्रदीप कोडीतकर पहिलवान या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मानाची गदा आणि एक लाख रुपयाचं बक्षीस. या दोन्ही पैलवान, एक महाराष्ट्र केसरी आणि दुसरा उत्तर प्रदेश केसरी.
आपले पत्रकारांचे आभार माना.
आणि या ठिकाणी आलेले पत्रकार अनिल गायकवाड आणि संदीप शेठ चापेकर आणि यांचं
संदीप चापेकर, सुशांत सुशांत जगताप.
तुषार सुशांतजी जगताप यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी शूटिंग केलेले आहे आणि यांचाही यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
हा
या ठिकाणी
बोला ना साहेबाचा.
ओके, शेवट.